Hello friends, welcome to my YouTube channel TechSarkar. आपण आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीने आज 12वीच्या आणि 10वीच्या परीक्षेचे वेळापत्रक 2026 फेब्रुवारी मार्च परीक्षेचं जाहीर करण्यात आलेलं आहे. चला तर पाहूया आपण काय आहे ते. तर तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यामार्फत आज फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये होणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी व माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र 10वी एकूण 9 विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये ही परीक्षा घेतली जाते. इथे आहे 12वीचं वेळापत्रक 10 फेब्रुवारी 2026 ते 18 मार्च 2026. लेखी परीक्षा म्हणजे तुमची थेरी पेपर होणार आहेत. आणि माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र 10वी 20 फेब्रुवारी 2026 ते 18 मार्च 2026 लेखी परीक्षा होणार आहे तुमची. आणि इकडे प्रात्यक्षिक तोंडी परीक्षा म्हणजे तुमचं प्रॅक्टिकल आणि जे ओरल असेल ते 23 जानेवारी 2026 ते 9 फेब्रुवारी 2026 बारावीचं आहे हे. आणि इकडे दहावीचं आहे सोमवार दिनांक 2 फेब्रुवारी 2026 ते 18 फेब्रुवारी 2026. तुम्ही पाहू शकता. वेळोवेळी तुम्ही साईटवरती भेट द्या. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या साईटवरती वेळोवेळी माहिती भेटेल तुम्हाला. चला तर तुम्हाला होणाऱ्या 2026 फेब्रुवारी आणि मार्चमध्ये 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना विश you good लक. आपल्या TechSarkar चॅनलतर्फे तुम्हाला होणाऱ्या आगामी परीक्षेसाठी शुभेच्छा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन आला असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अपडेट नवीन माहितीसाठी तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. चला तर पुन्हा एकदा wish you good luck, bye, take care. चलो.